मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे रुजू झालेले प्रशिक्षणार्थी आहेत यांच्यासाठी मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जे रुजू झालेले प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या हजेरीबाबत एक नवीन महत्त्वाचे परिपत्रक जे आहे, महत्त्वाचे अपडेट आली आहे. या परिपत्रकामध्ये काय आहे, त्याचबरोबर याचा जे प्रशिक्षणार्थी सध्या रुजू आहेत यांच्यावर कितपत आणि कशा पद्धतीने फरक पडणार आहे, इम्पॅक्ट जो आहे, इफेक्ट आहे हा कसा पडणार आहे याबाबत आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जे परिपत्रक आहे ते एक्झॅक्टली काय आहे हजेरी संबंधात मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी रुजू झालेले जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या हजेरी संदर्भातलं हे परिपत्रक आहे. डिटेलमध्ये पहिल्यांदा जाणून घेऊयात नक्की आणि त्याचा जो इफेक्ट आहे कसा पडेल या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये त्याच्यानंतरनं एक्सप्लेनेशन जे आहे हे पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पाहूयात जे परिपत्रक जे जाहीर झालं आहे जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या अंतर्गत. तर या पद्धतीने हे परिपत्रक आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या अंतर्गत सर्व शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापना म्हणजे सगळ्या आस्थापनांसाठी हे जारी करण्यात आलेलं परिपत्रक आहे. पाहू शकता पंचवीस ऑगस्ट म्हणजे लेटेस्ट परिपत्रक आहे सोमवारचं. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच्या व दरमहा देयकाबाबत आणि ई बी एस हजेरी अनिवार्य करण्याबाबत या संदर्भातली ही अपडेट आहे. तर यामध्ये पाहू शकता उपरोक्त संदर्भीय विषयाचे अवलोकन करणे संदर्भ क्रमांक एक अन्वये राज्यातील युवकांना प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्याच्या उद्देशाने राज्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना व सर्व क्षेत्रीय कार्यालयांमार्फत आस्थापनाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे आणि त्या अंतर्गत सहभागी लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसपासून शासनामार्फत विद्यावेतन अदा करण्यात येत आहे. विद्यावेतन अदा करण्यासाठी संबंधित आस्थापना सदर उमेदवारांची उपस्थिती ही अधिकृत जे पोर्टल आहे नोंदवतात आणि त्या आधारावर महिनानिहाय इन्व्हॉइसेस जे आहेत संबंधित पोर्टलवर तयार होतात आणि त्यानंतर सदर उपस्थिती इन्व्हॉइसेस संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त व संबंधित विभागाचे उपायुक्त यांच्यामार्फत तपासणी छाननी करून मंजूर करण्यात येतात व त्यानंतर पाहू शकता आयुक्त यांच्या स्तरावर तपासणी छाननी करून मंजुरीसाठी सादर होतात. आयुक्त स्तरावरील देयकाच्या अनुषंगाने असे निदर्शनास आले आहे की मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी देखील देयके संबंधित आस्थापक आस्थापनांकडून आस्थागत मंजुरीसाठी सादर करण्यात येत आहेत.
सदर बाबीच्या अनुषंगाने पुढील सूचना देण्यात येत आहेत. पाहू शकता पाच व सहा अन्वये माननीय आयुक्त कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय मुंबई यांच्या एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये C M Y K P Y या योजनेअंतर्गत पोर्टलवर मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीचे शासकीय व खाजगी देयके आयुक्त स्तरावर मंजुरीकरता पाठवण्यात येऊ नये. ज्या आस्थापनांची मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीची देयके जिल्हा कार्यालयास सादर करायची राहून गेलेली आहेत व देयकाच्या अदाय अदायकीमध्ये पाहू शकता काही त्रुटी आहेत, अशा आस्थापनांनी संबंधित जिल्हा सहाय्यक आयुक्त यांना लिखित विलंबाचे कारण कळवायचे आहे आणि सदर कारणमीमांसा व कागदपत्र उदाहरणार्थ देयके उशिरा सादर करण्याचे कारण तत्कालीन लेखी केलेल्या लेखी पाहू शकता वेळी केलेल्या पत्रव्यवहार इतर अनुषंगिक कागदपत्र माहिती कळवावी आणि सदर बाबी माननीय विभागीय उपायुक्त यांचे कार्यालय विहित प्रमाणपत्राच्या नमुन्यात आयुक्तालयास सादर केले जातील आणि याबाबतची खात्री आयुक्तालयास झाल्यास संबंधित पाहू शकता नंतरच संबंधित देयक अदा करायची किंवा कसे याबाबतचा पुढील निर्णय माननीय आयुक्त स्तरावर हा घेतला जाईल. याबरोबरच पाहू शकता संद सदर परिपत्रकास सर्व खाजगी आस्थापनांनी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सर्व शासकीय आस्थापनांनी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून या पोर्टलवर आस्थापनांची नोंदणी करून A E B S attendance व अनुषंगिक जिओफेन्सिंग ही कार्यवाही सुरू करावी, अन्यथा पोर्टलवर देयके स्वीकृत होणार नाहीत. तसेच ज्या आस्थापनांनी जिओफेन्सिंग करता नोंदणी केलेली आहे त्यांचीच देयके आयुक्त स्तरावरून मंजूर करण्यात येतील असे सूचित करण्यात आले आहे. आणि उपरोक्त प्रक्रिया विहित वेळेत पार पडण्यास विलंब झाल्यास होणाऱ्या नुकसानीची जबाबदारी ही संबंधित आस्थापनेची राहील याची नोंद घ्यायची आहे. तर या पद्धतीने हे परिपत्रक जे आहे जारी करण्यात आलं आहे. आता या परिपत्रकाचा अर्थ काय आहे हे सुद्धा आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. एकवीस ऑगस्टचं परिपत्रक सुद्धा तुम्ही चेक केलं असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच्या दरमहा देयकाबाबत एकवीस ऑगस्टला सुद्धा परिपत्रक जारी करण्यात आलं होतं. तर आपण पहिल्यांदा हे जे परिपत्रक जे आहे आता पंचवीस ऑगस्ट लेटेस्ट यामध्ये काय म्हटलेलं आहे हे आपण जाणून घेऊयात, डिटेलमध्ये याचं अवलोकन करूयात की एक्झॅक्टली काय सांगितलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर हे परिपत्रक आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला सुद्धा मी टाकले, तुम्ही चेक करू शकता. तर ही जी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना, आता या योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी रुजू झाले होते तर त्यांचे पाहू शकता मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी ज्यांचे देयके जे आहेत पेमेंट पगार रखडलेला आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. त्यांचा पगार जो आहे म्हणजे त्यांचे जे आस्थापना आहे शासकीय असेल खाजगी असेल किंवा शासकीय आस्थापना असेल, आता त्या आस्थापनेकडून तुमचा पगार जो आहे हा पगार देण्यासाठी देयके ही जे तुमचं जिल्हा रोजगार कार्यालय आहे जिल्ह्याच्या ठिकाणाचं तालुक्याच्या ठिकाणाचं तर यांच्याकडे पाठवली होती. आता पाठवल्यानंतर ना पुढे आयुक्त स्तरावरती पोचली नाही आहेत, तर याचं कारण विचारण्यात आलं आहे. तर त्यामुळे पाहू शकता जिल्हा तुमचे जे आस्थापना आहे त्या आस्थापनेला संबंधित विलंबाचं कारण म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी ज्यांचं पेमेंट राहिलेलं आहे तर त्यांची त्यांची देयके त्यांच्यापर्यंत पोचलेली नाही आहेत, तर त्यांना ती माहिती देणं आवश्यक आहे की विलंबाचं कारण काय आहे. या संदर्भात सगळी माहिती देऊन त्याच्यानंतर पुढे व्हेरिफिकेशन करून समाधान झाल्यास पाहू शकता या पद्धतीने इथे शेवटी काय म्हटलंय हे सुद्धा आपण जाणून घेणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा पाहू शकता शेवटी काय म्हटलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. विहित प्र प्रमाणपत्राच्या नमुन्यात आयुक्तालयात सादर केले जातील. आयुक्तालयाकडे सादर केल्यानंतरनं याबाबतची खात्री आयुक्तालयाला झाल्यानंतरच संबंधित देयकं अदा करण्यात येतील. म्हणजे पाहू शकता ज्यांची देयकं, ज्यांचा पेमेंट जो आहे हा रखडलेला आहे मार्चच्या अगोदरचा, आता मार्च नंतर असेल, मार्च असेल, एप्रिल असेल, मे असेल, जून, जुलै, आता ऑगस्टपर्यंत त्यांच्या पगारामध्ये कोणतीही अडचण येणार नाही आहे. आणि याच्यानंतरनं एक सप्टेंबर खास सरकारी आस्थापनांसाठी आणि एक ऑगस्ट शा जी याच्यामध्ये पाहू शकता जी खाजगी आस्थापना आहेत त्यांच्यासाठी ए बी एस पोर्टलमध्ये अटेंडन्स त्याचबरोबर जिओ फेन्सिंग करून घेणं अनिवार्य असणार आहे. आता त्याच्या अगोदरचे मार्चपासूनच्या अगोदरचे म्हणजे असतील त्याच्यामध्ये पाहू शकता जानेवारी असेल, फेब्रुवारी आणि मार्च असेल, तर यामध्ये ज्या प्रशिक्षणार्थींचं पेमेंट राहिलेलं आहे आणि त्यांची देयकं जी या संबंधित आस्थापनांनी जर त्यांच्याकडे पाठवली नसतील किंवा उशिरा पाठवली असतील, मार्चनंतर पाहू शकता एप्रिल, मे किंवा जूनमध्ये देयकं पाठवले असतील तर त्याचं कारण त्यांना विचारण्यात आलं आहे. विलंबाचं कारण सविस्तर लिहून लेखी स्वरूपात त्यांना देणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतरच जर आयुक्तालय स्तरावर जर ते योग्य वाटलं तरच त्यांच्या पेमेंटची कार्यवाही होणार आहे. तर ह्या पाहू शकता जे प्रशिक्षणार्थी रुजू झालेत आणि त्यांचं मार्च महिन्यापूर्वीचं पगार रखडलेला आहे त्यांच्यासाठी ही खूपच महत्त्वाची अपडेट आहे, कारण त्यांचा पेमेंटमध्ये येण्यासाठी त्यांना खूपच वेळ लागू शकतो. मात्र पाहू शकता यानंतरनं जे प्रशिक्षणार्थी रुजू झालेत, ए बी एस सिस्टीम एकदा ॲक्टिवेट झाली की तुमचं इनवाइस जनरेट जे आहे ते लवकर होऊ शकतं. परंतु त्याचा एक दुसरा जे नुकसान जे आहे प्रशिक्षणार्थींसाठी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यांना वेळेवर जे आहे त्यांच्या जे ज्या ठिकाणी त्यांची आस्थापना आहे त्या आस्थापनाच्या ठिकाणी कार्यालयामध्ये वेळेवर हजर राहणं आवश्यक आहे. त्यांची जी शिफ्ट टायमिंग आहे दहा वाजता असेल, त्याचबरोबर त्यांचा जो शिफ्ट एंड टायमिंग आहे सुटण्याचा वेळ सहा वाजता असेल, त्यावेळेला त्यांना इन आणि आउट करणं हे आवश्यक असणार आहे. एखाद्या वेळी सम-, समजा अशा उमेदवार गैरहजर राहिल्यास जिओ फेन्सिंगमध्ये ते गैरहजर लागणार आहेत. या संदर्भात पाहू शकता ही महत्त्वाची अपडेट आहे. ए ई बी एस कशा पद्धतीने पोर्टलवर अटेंडन्स करायची आहे, कशा पद्धतीने सगळी प्रोसेस करायची आहे, कारवाई करायची आहे, या संदर्भातली अपडेटसुद्धा आपल्याकडे लवकरच प्राप्त होणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे या पगारासंदर्भातल्या आत्तापर्यंतच्या अपडेट आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत. अशाच सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत युवा कार्य प्रशिक्षण संदर्भातल्या कोणत्याही असतील, पुढचे रिजॉईनिंग असेल, कार्यकाळ वाढ असेल किंवा नवीन काही असेल, या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.